अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघ महाविकास आघाडीच्या उमेदवार चित्रलेखा पाटील यांनी बजावला मतदानाचा हक्क. शेकाप नेते जयंत पाटील यांनीही बजावला मतदानाचा हक्क. जयंत पाटील यांच्यासाठी ही निवडणूक अस्तित्व आणि प्रतिष्ठा जपणारी आहे.
मला वाटतं लोक अतिशय कंटाळलेली आहे जे पन्नास खोकेवाले आहेत त्यांना आणि निष्ठावंतांना गद्दारांना गाडायचं आहे म्हणून महाविकास आघाडीची उमेदवार म्हणून आणि शेका पक्षाची उमेदवार म्हणून मला खूप रिस्पॉन्स मिळतोय आणि विजय हा माझा निश्चित आहे. स्टेट लेवलला मला माहिती नाही, पण नक्कीच मला असं वाटतं सर्वसामान्य जनतेला महाविकास आघाडी हवी आहे. एक महिला म्हणून माझ्यासाठी महिलांचा प्रचंड रिस्पॉन्स मिळतोय आणि असं नाही की मी त्यांच्यासाठी कोणी नवी आहे, मी त्यांच्यासाठी काम केलेलं आहे, त्यांच्यापर्यंत चुलीपर्यंत गेलेली महिला आहे, त्याच्यामुळे महिलांचं खूप वोटिंग मला होईल. मला वाटतं महाविकास आघाडी आणि शेतकरी कामगार पक्षाला जिल्ह्यात भरपूर यश मिळेल, सगळ्या सीटवर यश मिळेल.
नाही, चूक आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात पैसे आणणं आणि ते करणं ही चूक आहे. विनोद तावडे एवढी चूक कर करायला करणार नाहीत असं मला वाटतं. त्यांनी कसं काय केलं आणि एवढे कसे पैसे आहेत? मी काही काल टी व्ही बघितला नाही दिवसभर, इलेक्शनच्या हा शेवटचा दिवस होता म्हणून फिरत होतो, पण सकाळी थोडंफार बघितलं. अशा पद्धतीनं जर पैसा बी जे पी आणत असेल तर सर्वसामान्य माणूस आणि छोटे पक्ष इलेक्शनच लढू शकणार नाहीत आणि ह्याच्यामध्ये त्याचा फटका बी जे पीला नक्कीच बसेल. आणि ह्याच्यामुळे जे बी जे पी विरोधात वातावरण झालेलं आहे त्याच्यामध्ये अजून भर पडली की ह्या प्रकारामुळे सर्वसामान्य माणसांची बी जे पी बद्दल संताप व्यक्त केला जातो आहे.